मोदीजींच्या कामावर, त्यांच्या गॅरंटीवर, त्यांची जादू जी आहे पूर्ण देशभरामध्ये विकासाची, त्याच्यामुळे लोक येत आहेत. ही वस्तुस्थिती आहे. यवतमाळला बघितलं तुम्ही, यवतमाळला बघितलं.
माजी अध्यक्षांनी मुळीच खाली बसून बोलू नये.
आणि म्हणून आपल्याला विकासाच्या भरधाव गाडीसमोर स्पीड ब्रेकर लावण्याचा प्रयत्न काही लोकांनी केला.
ते माजी अध्यक्ष आहे.
अध्यक्ष महाराज, माजी अध्यक्ष सतत बसून बोलतायत. माननीय मुख्यमंत्र्यांच्या भाषणामध्ये अडथळा निर्माण करतायत. आपण एकदा त्यांना सांगितलं, आता त्यांना समज द्या आपण.
आणि म्हणून खरं म्हणजे
मुख्यमंत्र्यांचा रिप्लाय होते.
कोणीतरी तुमच्यातल्याच लोकांनी विचार.